शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, अहिल्यानगर, उपसंपादक. नागेबाबा परिवाराकडून गुणवंतांचा नागरी सत्कार. संघर्ष केल्यास यश हमखास मिळते, उद्धव महाराज मंडलिक. सविस्तर वृत्तांत. सर्व क्षेत्रात सर्वांनाच घाई झालेली आहे, मात्र झटपट मोठे होण्याचे स्वप्न पाहत बसण्यापेक्षा धीर धरून संघर्ष केला तर यश हमखास मिळते, असे प्रतिपादन सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांनी केले. भेंडा येथील पूजा शिंदे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत वर्ग 1 अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल व श्वेता काळे यांची अन्न व प्रसाधन तंत्रज्ञ पदावर निवड झाल्याबद्दल नागेबाबा परिवार व भेंडा ग्रामस्थांच्या वतीने शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी संत नागेबाबा भक्त निवासमध्ये उद्धव महाराज मंडलिक यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. बुलढाणा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर शिवाजी शिंदे, सौ वैशाली शिंदे, बुलढाण्याचे उद्योग उपसंचालक प्रमोद लांडे, पैठणचे सहाय्यक निबंधक बलराम नवथर व्यासपीठावर उपस्थित होते. बुलढाणा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात म्हणाले, या भागात दिवंगत मारुतराव घुले पाटलांनी शिक्षणाचे दालन उभे केल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देऊ शकले. राजेंद्र चिंधे, श्वेता काळे, बलराम नवथर, प्रमोद लांडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास लक्ष्मणराव शिंदे, काशीनाथ नवले, नागेबाबा परिवाराचे प्रमुख कडूभाऊ काळे, अशोकराव मिसाळ, दत्तात्रय काळे, गणेश गव्हाणे, बापूसाहेब नजन, अजित मुरकुटे, बबनराव धस, ॲडव्होकेट बापूसाहेब गायक, PR Jadhav, Namdev Nikam, Ashokrao Waikar, Sukhdev Phulari, Kishore Misal, Namdev Shinde, Dattatray Gangune, Rajendra Kakade, Sharad Gavhane, Vaibhav Navale, Sopan Mahapur, Sanjay Navale, Ganesh Maharaj Chaudhari, Appasaheb Kale, Subhash Chaudhari, प्राचार्य भारत वाबळे, प्राचार्य शिवाजी मुंगसे, प्राचार्य सोपान मते, doctor Rajnikant Pund, doctor Santosh Phulari, doctor Lahanu Misal, doctor Ravindra Adhav, Kisan Yadav, Sandeep Phulari, Ranganath Gavhane, Ashokrao Ugale, Babanrao Tagad, मुख्याध्यापक संजय कडूस, अशोक शिंदे, ॲडव्होकेट सुनील शिंदे, संजय शिंदे, सौ रिपिका खरात, उपसरपंच संगीता शिंदे आदी उपस्थित होते. संजय मनवेलीकर यांनी प्रास्ताविक तर अशोक पंडित यांनी सूत्रसंचालन केले. सुनील गव्हाणे यांनी आभार मानले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी अहिल्यानगर, उपसंपादक तानाजी लामखेडे.